शिराळा तालुक्यातील पश्चिम भागातील काही मुख्य रस्त्यांवरती खड्डे पडल्यानं नागरिकांना रस्त्यावरून ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागते. शिराळा तालुक्यातील पश्चिम भागातील आरळा, मराठेवाडी, काळुंद्रे, चरण, मोहोळ, नाठवडे, शेडगेवाडी परिसरातील मुख्य रस्त्यांवर खड्डे पडल्यानं वाहनधारकांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागते. या परिसरातील चांदोली धरण, चांदोली अभयारण्य पर्यटकांसाठी खुलं करण्यात आल्यानं या परिसरात पर्यटकांची नेहमी वर्दळ सुरू असून शेडगेवाडी चांदोली जाणाऱ्या मुख्य रस्त्याची चाळण झाली आहे. त्यामुळं पर्यटकांना वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन वाहन चालवावं लागतंय. या मुख्य रस्त्यावरती शेडगेवाडी, चरण, पाणुंब्रे, वारुण, काळुंद्रे, मराठेवाडी, आरळा परिसरात वाहनधारकांचे छोटे मोठे अपघात घडले असून प्रवासी तसेच वाहनधारकांचा जीव गमवावा लागल्याच्या घटना या परिसरात घडल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवासी वर्गांमधून तसेच येथील ग्रामस्थांमधून होत आहे.